हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे घेऊन? मी घेतलेली आहे ग्रीन टी. हे बघा, बघू शकता, ग्रीन टी घेऊन आत्ताच बसली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 6:30 बरं का, 6:30 वाजलेले आहेत. मला आणखीन चेंज करायचे, फक्त फ्रेश झाली आहे, चेंज करायचे. पण म्हटलं पहिला व्हिडिओ बनवूया, नंतर करायचं आहे दिवाबत्ती, योगा करायचं आणि नंतर स्वयंपाक, असं सगळं माझं आहे. तर आता <clears throat> मला तुम्हाला म्हणजे तुम्ही मी जो परवा व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यानंतर तुम्ही काल नक्कीच दुसऱ्या व्हिडिओची वाट बघितली असणार आहे. आणि मी व्हिडिओ पण बनवला होता, अपलोड करण्यासाठी बरं का. परंतु मला तुम्हाला खरोखर आता ज्याला माहिती त्याला माहिती आहे, मला म्हणजे परवाचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी काहीतरी 7:30लाच मला फोन बरं का, 7:30लाच फोन. मग माझा फोन सायलेंट असतो, मी ना फोन यूज करत नाही माझं सगळं आवरेपर्यंत. मी माझं सकाळी सगळं आवरते आणि कसं होतं मग मी माझी गाडी येईपर्यंत मग मी फोन यूज करत असते. नंतर जर मला टायमिंग असेल तर मी तोपर्यंत काही फोन सायलेंटवरून काढत नाही, मी फोन सायलेंटच असतो माझा. जरा मान अवघडल्यासारखी झाली, दुखती आणि म्हणून मग मी काय केलं होतं, माझा फोन सायलेंट होता, परंतु मग माझ्या मुलाला फोन यायला लागले. त्याला फोन यायला लागल्यानंतर तो नवीन म्हणजे त्याच्याकडे नंबर सेव्ह नाही आहेत, घरातल्या लोकांचे बरेच लोकांचे नंबर सेव्ह नाही आहेत त्याच्याकडे, त्याच्यामुळं तो उचलतच नव्हता. पण सारखं फोन यायला लागले म्हटल्यानंतर मी त्याला म्हटलं अरे बघ कोणतरी असेल कॉल करत असेल, मला काय माहिती हे लोकं करतायत. मग त्याच्या ह्याच्यावर फोन केला आणि त्याला म्हणे की नाही का तुझी मम्मी कुठे आहे, तुझी मम्मी फोन उचलत नाही, असं तसं तिकडनं बोलले, त्यांनी हे केलं. तर तो लगेच म्हणे की मम्मी तुझ्यासाठी फोन आहे. म्हटलं कोण आहे? त्यांना सांगितलं मला. म्हटलं नाही बोलायचं मला, ठेवून दे फोन, म्हटलं कट कर आणि त्यांना सांग परत फोन नाही करायची आणि तुझा नंबर त्यांच्याकडे गेलाच कसा, कारण त्याचा फोन मी आत्ता घेतलेला आहे त्याला, म्हणजे 3 वर्ष झाले असतील त्याचा फोन घेतलेला आहे आणि 3 वर्षामध्ये त्या लोकांचा काही संबंध आलेला नाही, त्याच्यामुळे ह्याचा नंबर त्याच्याकडे नाही आहे त्या लोकांकडे. मग नंबर कुठून गेला? मी त्याला खूप हे केलं तर तो म्हणे की ज्या वेळेला ते भेटतो तो माणूस, त्याचा बाप त्याला भेटतो तर त्याने घेतला होता वाटतं ह्याचा नंबर, की कधी काही प्रॉब्लेम असेल तर मला फोन करायचा म्हटलं तर, म्हणून त्याचा नंबर घेतला होता त्यानं.
मग त्यानं मला त्या दिवशी सांगितलं की कालच म्हणजे की घेतला होता नंबर वगैरे म्हणून. मग मी त्याला रागवले, म्हटलं कशाला नंबर दिला, आता ही परेशानी तुला होणार आहे म्हटलं, जरा काही झालं तुला तुझ्याकडे तक्रार करायची, कंप्लेंट करायची, काही जरी असलं तर हे तुझ्या डोकं खाणार आहेत म्हटलं, तुला फोन करून सतत म्हटलं कशाला दिला तू नंबर. तर तो म्हणे मला काय माहिती की हे बाकीच्यांना पण घरात नंबर देणार आहे. मग ते दिला वगैरे त्यावेळेला. तर हे ना म्हणजे आता भेटायला मी बंदिस्त करू शकत नाही, मी त्याला घरी यायला मनाई केलेली आहे, घरी येऊन मुलांना भेटायचं नाही. मग आता तो बाहेर मुलांना भेटतो, मुलांना म्हणण्यापेक्षा फक्त मुलालाच भेटतो, मुलीच्या इकडे जायची त्याची हिंमत नाही किंवा जात पण नाही. तर तो ते त्याला भेटतो वगैरे बोलतो, तो मला सांगत असतो, तो भेटला, असा बोलला तसा बोलला वगैरे वगैरे सांगत असतो तो मला. तर तरी पण मी त्याला सांगत असते की टाळ त्याला भेटणं. तर ते झालं. मग ते ठेव म्हटल्याच्या नंतर ती तिकडून म्हणली म्हणे फोन ठेवायचा नाही, नाहीतर मी तिथे येईल बरं का, मी तिथं येईल असं तिनं धमकी दिली. तो म्हणे तू येऊनच दाखव आणि काय करणार आहे तू इथं येऊन, बघते म्हणे काय करायचं ती. तर काय झाले तो म्हणत होता, कारण त्याला माहिती नव्हतं मी व्हिडिओ टाकलेला आहे म्हणून, म्हणजे ह्यांच्या संदर्भात तो व्हिडिओ टाकलेला आहे हे त्याला माहिती नव्हतं. मग ती म्हणे आमच्या नावाने व्हिडिओ टाकते, माझी बदनामी करते आणि माझ्यावर आरोप केला आहे, झालं गेलं सोडून द्यायचं, आता एवढ्या वर्षांनी काय उकरून काढायची गरज होती. बघा आता एवढ्या वर्षांनी झालं गेलं उकरून काढायची काही गरज होती. तर बाई मी उकरून नाही काढलेलं, तुझ्या भावाला विचार त्यानं काय केलं होतं आणि त्यानं काय नाही केलं, त्यानं मला हे बोलायला आणि हे तर सांगायला मजबूर केलं. मग तिनं असे धमकी दिल्याच्या नंतर परत मी त्या मुलाकडे गेले आणि त्याच्याकडनं फोन हिसकावून घेतला. आणि मग मी तिला म्हटलं तुला यायचं आहे, तुझ्यात हिंमत आहे तर तू येऊन दाखव म्हटलं इथं. आणि राहिला प्रश्न, मी जे आहे ते सांगितले, काय खोटं सांगितले तू सांग म्हटलं मला, ह्याच्यात काय खोटं आहे ते सांग. हो झालं गेलं पण सोडून दे दे ना मला म्हणती, झालं गेलं सोडून दे, एवढ्या वर्षांनी का तुला ही झाले, असं झाले तसं झाले, मलाच म्हणते बरं का. मी म्हटलं एवढ्या वर्षांनी असं झाले तसं झाले हे तुझ्या भावाला विचार त्यांना काय कांड केले म्हटलं. मी पण सोडूनच दिलेलं आहे, तुमचा माझा कुठलाही संबंध नाही म्हटलं, आता कायदेशीर पद्धतीने सुद्धा तुमचा माझा संबंध नाही, तुमचा विषय मी घेत नव्हते, परंतु म्हटलं तरीसुद्धा हे ना माझ्यावरती खोटी केस टाकली, तुझ्या भावाला विचार त्यांना काय खोटी केस टाकली म्हणून म्हटलं. गुन्हा केला तू, मारहाण केली तू. तर फ्रेंड्स मी आता जो व्हिडिओ बनवलाय बरं का, तो त्या व्हिडिओमध्ये मी सगळे सविस्तर पुढं काय काय झालं होतं, कसं झालं होतं, हे सगळं सविस्तर बनवला होता व्हिडिओ. परंतु आता मी ती काही कारणास्तव म्हणजे मला ज्या मुलांनी मला शपथ दिल्यामुळे सॉरी मी ती अपलोड नाही करू शकत, म्हणून मी ह्यातच तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे.
तर तिनं त्या लोकांनी मला फोन केला, धमक्या दिल्या, त्याच्यासाठी नाही. माझा मुलगा म्हणे सोडून दे त्या लोकांचं जे काही झालं असेल ते, माझी शपथ आहे, व्हिडिओ काय इथून पुढं टाकू नको. म्हणून मी ते व्हिडिओ अपलोड करू शकत नाही. नाहीतर तुम्हाला सांगते, ह्या क्षणाला माझ्याकडे व्हिडिओ याच्यामध्ये मी एडिटसुद्धा करून ठेवलेला आहे. मग नंतर तुम्हाला सांगते, कारण ही माझ्या लोकांना माहिती आहे मी खोटं बोलत नाही. माझ्याकडे जे असतं तेच. तुम्ही जर म्हटले ना की नाही नाही हे कर, परंतु माझ्या मुलांनी शपथ दिलेली आहे आणि मी कधीही कुणाची शपथ मोडत नाही आणि मी कधी कुणाला शपथ देत नाही आणि मी कुणाची शपथ कधी खात पण नाही. विश्वास असेल त्यांनी ठेवावं, नसेल त्याचं नका ठेवू, बरोबर की नाही? तर मग ते झाल्याच्या नंतर मी तिला बरंच बडबड झाली तिची, माझं माझं जोरजोराचं भांडण झालं. मग मी हायपर झाले वगैरे. मग नंतर माझ्या मुलांनी ते फोन घेतला आणि तिला म्हणे की ठीक आहे, जे काय असेल ते सोडून दे आता आणि जे काय केले ते तू आधी विचारून घे पप्पांना आणि मग परत मम्मीला फोन करून बोल, नाही का. जर तुला माहिती नाही आहे त्यानं काय केलं होतं म्हणून मी सांगितले किंवा त्यानं कसं केले काय केले ही जर तुम्हाला माहिती नाही, तो जर मला त्रास देतो ही जर तुम्हाला माहिती नाही, तर मग तुमच्या नावाने बोलल्यानंतर तुमचं जे काय आहे ती पोलखोल केल्यानंतर तुम्हाला का राग येतो? तर फ्रेंड्स, यांनी काय केलं होतं माहिती आहे का? मी थोडक्यात तुम्हाला ह्याच्यात माहिती देते. खूप काही घडलं होतं त्याच्यानंतर पण आता जाऊ द्या. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का की माझ्यावरती अशी केस दाखल केली. कशासाठी केली? त्याचं ना कुठूनच काहीच चलना गेले. मी जी ते मुंबईला जाऊन त्याचं म्हणजे नोकरीच्या ठिकाणी हे झाले ना, त्याच्यामुळं तो बावचळलेला आहे, त्याला काही सुचतच नाही आहे. तो नुसता असं पागल झाल्यासारखं झालं आहे आणि त्याला असं वाटतं की आता मी हिचं काय करून काय नाही, हिला कसं अटकवून कसं काय करून, हिच्या मागे किती भुंगे लावून हिला काय काय करू, बरं का. म्हणून ह्यानं काय केलं माहिती आहे का, अशी खोटी केस केली की लेकरं माझ्या ताब्यात द्या आणि ही बाई लेकरं मारते, म्हणजेच काय, मी लेकरं मारते. आता एवढ्या वर्षापासून मी माझे मुलं लहानाचे मोठे केलेत आणि मी माझ्या लेकरांना का मारेल? पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, लेकरं मारते कसं? तर त्यानं तिथं रिझन काय दिलं की हिनं असं असं म्हणजे खाली केलं बरं का, हिला लेकरं नको नको असतात, हिनं लेकरं खाली केले बरं का, आणि म्हणून हिच्यावर माझा विश्वास नाही आहे, तर ही मुलांना माझ्या काही करू शकते, त्याच्यामुळं मुलं माझ्या ताब्यात द्या. आणि आता माझे मुलं आहेत 18 वर्षाच्या पुढचे, हां, मुलाला पण 18 कंप्लीट झाले, मुलीला 18 कंप्लीट होऊन गेले. मग मला सांगा, आता माझे मुलं लहान आहेत का की माझ्या मुलांना माझ्यापासून भीती असेल? आणि माझ्या मुलांना जर माझ्यापासून भीती असती तर मी त्यांना एवढं कष्ट करून सांभाळलंच नसतं, शिकवलंच नसतं आणि एवढं पुढं नेलंच नसतं आणि एवढं सगळं हे केलंच नसतं, बरं का. तर त्याला काय वाटलं, असं खोटी केस टाकल्याच्या नंतर तरी मग मुलांची केस टाकल्यावर ही परेशान होईल, मुलं माझ्याकडे येतील, मग ही एकटी पडल, मग ही पागल होईल, मग ही सगळं हार मानन आणि माझ्यावरती जी काही केलेल्या कारवाई आहे ती वापस घेईल. ह्याचा खूप सारा प्लॅन होता. परंतु झालं असं की तुम्हाला खरं सांगते, मी डॉक्टरांकडे गेली एवढंच ह्याला माहिती होतं त्या टायमिंगला बरं का. परंतु डॉक्टरांकडे जाऊन मी क्रिएटिंग केलेली आहे आणि तिथं गेल्याच्यानंतर त्या मॅडमनी टेस्ट केल्यावर त्यांना समजलेलं आहे की मारहाण झालेली आहे म्हणून हिचा गर्भपात झाला असं त्या रिपोर्ट्समध्ये होतं. आणि तो रिपोर्ट्स माझ्याकडे नव्हता, तुम्हाला ते पण सांगते, मी तिथून रिपोर्ट्स आणायचे विसरले होते. आणि मी तुम्हाला म्हटलं का माझं छोटंसं काम झाल्यानंतर मी सांगते, मी रिपोर्ट्स तिथून मागवला, मी गेलेसुद्धा नाही, मी रिपोर्ट्स तिथून मागवले, दुसऱ्यांना पाठवून रिपोर्ट्स मागवून घेतले. रिपोर्ट्स माझ्या हातात आल्याच्यानंतर मी ते सगळे रिपोर्ट्स वगैरे, जास्त रिपोर्ट्समधलं मला काही कळत नाही, तर मी माझ्या जी फॅमिली डॉक्टर आहेत मॅडम, त्यांना मी ते रिपोर्ट्स दाखवल्याच्यानंतर त्यांनी म्हणे की ह्याच्यामध्ये स्पष्ट स्पष्ट ह्या रिपोर्टमध्ये दिलेलं आहे की तुझ्यासोबत त्यावेळेला मारहाण झालेली होती, त्यामुळे गर्भपात झालेला आहे असं दिलेलं आहे. मग तुम्ही सांगा, मग इथं हा प्रूफ माझ्या हातात आला होता म्हणून मी म्हटले ठीक आहे, केस ह्यानं टाकली ना टाकू दे. मग ती केस ह्यानं पुढं टाकलेली आहे, परंतु मग माघारी का घेतली? जर मी गुन्हेगार आहे, जर मी असं केले तर मग केस वापस का घेतली का? तर ह्याला नंतर लक्षात आलं किंवा ह्याला नंतर हे झालं असेल की हे तर आपल्या बहिणीनं मारहाण केलेली होती आणि ही काही गप्प बसणार नाही. तर बाई मला तुला सांगायचं आहे, तुझ्या भावाने माझ्यावरती खोटी केस टाकली होती, गुन्हा केला तू, एखाद्याचा जीव घेतला तू आणि त्याचा गुन्हा त्यानं माझ्यावरती नोंदवला होता आणि त्याचा पुरावा माझ्या हातात आहे. तुम्ही किती बी वर्षांनी काही करा, मी पुराव्याशिवाय तुमच्यासमोर कधीच येणार नाही. आणि मी जर काही केलं असेल तर मी कधी खोटं पण बोलणार नाही. मी सांगितलं ना, त्यानंतर मी सेफ्टी स्वतःहून यूज केलेले आहेत आणि त्यानंतर मी परत चान्स घेतला नाही आणि घ्यायचा पण नव्हता मला. का नव्हता घ्यायचा? कारण ना हा माणूस फ्रेंड्स, हा माणूस त्या परिस्थितीमध्ये तर मला सोडून भावासोबत 15 दिवस राहिलाच होता, परंतु हा माझ्यासोबत भांडण झालं ना की मला त्या नोकरीच्या गावाला सोडायचा आणि हा 15-15 दिवस 8-8 दिवस ह्याच्या घरी जाऊन राहायचा मुद्दा म्हणून मला त्रास देण्यासाठी की कशी मुलं सांभाळते, कसे घरातलं करते, सगळं कसं करते ही बघू. त्याला असं वाटायचं की हिला त्रास द्यायचा. मग हा माणूस, जो माणूस जे दोन लेकरं आहेत त्यांना सोडून, बायकोला सोडून इकडे तिकडे फिरतो 8-8 दिवस, 15-15 दिवस, त्यांना काही खायला आहे प्यायला आहे नाही बघत नाही, तर अशा माणसासाठी मी काही लेकरं पैदा करण्याची मशन होते का तुम्ही सांगा. म्हणून मी ती चान्स घेत राहायचे होते आणि माझ्यासोबत मी माझ्या शरीराचं वाटोळं करायचं होतं. जन्म देण्याचा अधिकार आहे ना मला, तर ते येणारं थांबवण्याचा पण अधिकार मला आहे, बरोबर की नाही? मग जी झालं माझ्यासोबत तो प्रकार परत व्हायला नको, किंवा ह्या दोन माझ्या मुलांचे हाल होत आहेत सेम तसेच हाल माझ्या होणाऱ्या दुसऱ्या लेकराचं नको, म्हणून मी नंतर सेफ्टी यूज केली. मी आज ठामपणे सांगते आणि मी खरोखर यूज करत होते म्हणून मी नंतर कधीच चान्स घेतला नाही. आणि ह्याला असं वाटायचं की हिला आता परत का लेकरू होत नाही. तर तुम्ही सांगा, ह्या लोकांना मला धमकी द्यायची गरज आहे का? आणि ह्यांनी मग जर खोटं नाटं बोलतात, खोट्या केसेस टाकतात, खोटंही करतात, तर मग परत केस का वापस घेतली? आणि केस वापस घेतली आणि मला फोन करून सांगायला ह्यांनी लावलं की केस वापस घेतली, शांत बस, व्हिडिओ टाकू नको. मग मी जो आणि एवढं लेट का लावलं? तिचं असं म्हणणं होतं की मग जर त्यानं तेव्हा केलं होतं तर तू एवढे दिवस गप्प कशी बसली ना, आता का टाकती? तर मी सांगितलंच होतं, एक काम होतं ती माझ्या हातात, ते रिपोर्ट्स माझ्या हातात पडणं गरजेचं होतं. जर मी आधीच सांगितलं असतं, हे केलं असतं, तर तिथं जाऊन रिपोर्ट्सचं काहीतरी केलं असतं, बरोबर की नाही? मग ते रिपोर्ट्स माझ्या हातात पडण्यासाठी मी वेळ घेतला. त्याच्यानंतर परत दीपावली होती, मला हे असले टेन्शन, कटकटी, रडरड पडपड नको होतं, म्हणून पण मी ते टाळलं की दीपावली झाल्यानंतर मी ती शेअर करेल, म्हणून मी वेळ घेतला आणि मी शेअर केलं. तेवढ्याच व्हिडिओवरती बसले. मी तुम्हाला घाबरलेली नाही आहे, फक्त आणि फक्त माझ्या मुलांनी शपथ दिल्यामुळे मी आता पुढे तुमचा विषय घेत नाही आहे. नाहीतर पुढचे बी जे काही केलेलं आहे ना तुम्ही, ते सगळं मला शेअर करायचं होतं आणि मी पूर्ण व्हिडिओ पण बनवला होता तुमच्यावरती. मी तुम्हाला घाबरत नाही. तुम्ही मला धमक्या देता ना, तिथे येऊन फोडल, तोडल, मारल, हाणल, येव करल, तेव करल, काय करायचं ते करा, तरी तुमच्यावर ते वरची जे केस आहेत त्या वापस घेतल्या जाणार नाहीत आणि तुम्हाला मोकळीक दिली जाणार नाही जोपर्यंत तुम्ही माझ्या वाट्याला जाणं बंद करणार नाही. तर भवानी तुला सांगते, तुझ्या भावाला नीट सांग की त्याचा माझा कुठलाही संबंध नाही आहे, त्यानं माझ्या वाट्याला जाऊ नाही आणि मी त्याच्या वाट्याला जाणार नाही. मी कधीही स्वतःहून जात नाही, मला डिवचल्यानंतर मी सोडत नाही, एवढं मात्र नक्कीच आहे. आणि मी आत्ताही फक्त माझ्या मुलामुळं गप्प बसणार आहे, नाहीतर तुमची इज्जतचा वाट्यावर आणायला ह्याच्याने काही होणार नाही. मी तेच सांगते, ही काही न्यायालय नाही आहे, ह्याच्याने काही होणार नाही.
हिचं असं म्हणणं आहे फ्रेंड्स, ती काल बोंबलू बोंबलू बोलत होती की मागे पण माझ्या मुलांच्या नावाने व्हिडिओ टाकला होता, मुलं असे करतात तसं करतात, आता बी मुलांचं नाव घेतले, मुलाचं नाव घेतलं, माझं नाव घेतलं, असं केलं तसं केलं, माझ्या मुलाचं लग्न व्हायचंय, असं व्हायचंय, आम्हाला कोण पुरी द्यायचं. अरे तुमच्या घरात पुरी देऊ नाही म्हणूनच बोलते मी आता, तर खरंच सांगते. का माहिती आहे का, तुमच्या घरात येणाऱ्यांचे हाल इथं. जर तिचा नवरा तिच्यासोबत नसेल ना तर तुमच्या घरात येणाऱ्या दुसऱ्या कुठली पण सुना असू द्या, मुलगी असू द्या, तिचा हालच आहे तिचा नवरा जर तिच्यासोबत नसेल तर. ह्या बारकीचा नवरा तिच्यासोबत आहे म्हणून ती सुखी आहे, तिथं राहू शकते, नाहीतर कोणी राहू शकत नाही. आणि माझा नवरा माझ्यासोबत नव्हता म्हणून एवढी सगळी वेळ माझ्यावर आली होती आणि एवढं सगळं त्या लोकांनी माझ्यावरती हात मिरवून घेतले, मला त्रास देऊन घेतला, फक्त आणि फक्त की आपला माणूस जर चांगला नसेल तर काही उपयोग नाही. मी पहिलं पण म्हटलेलं आहे बघा, नवरा जर चांगला असेल तर सगळं जग वाईट असलं तरी काही फरक पडत नाही, परंतु जर नवराच चांगला नसेल आणि सगळं जग तुमच्यासाठी चांगलं असेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. तर हे एक खरं आहे, कारण मी त्या रिअल परिस्थितीमधून गेलेली आहे. आणि आज बी बघा ना, आता म्हणते का ती की तिचा माझा संबंध संपलेला आहे, ती सुखानं राहते, जगते, तिच्या तिला जगू द्या. नाही, तुम्हाला तुमच्या मुलाचं कसं होईल जाईल हे जी आहे, माझ्या मुलाचं व्हायचं जायचं नाही आहे का? तुम्ही जर माझी नातेवाईकांकडे एवढी बदनामी करता, हे करता, तुम्ही केली पण कोर्टात सुद्धा माझी बदनामी केली, माझ्या मुलाचं व्हायचं जायचं मला भीती नाही का? नाही भीती का? कारण की मी काही चुकीचं केलं नाही, मी चुकीची असेल आणि असेल, माझं असं मत आहे. एक उदाहरण देते फ्रेंड्स, एखाद्या मुलीची आई, एखादी मुलगी तुमच्या घरी करून आणायची, माझ्या घरी मला एखादी सून करून आणायची बरं का, आणि तिची आई किती फालतू आहे, काय आहे, तिच्या आईनं 2 नवरे केल्यात, 10 नवरे केल्यात, काय तिच्या आईचं <clears throat> XYZ जे काय असेल ते असेल, तिच्या आईने जी केले तीच मुलगी करेल, हा मनातला शंका काढून टाकायची, शक्यच नाही होऊ शकत तसं. तिच्या आईनं, तिच्या बहिणीनं, तिच्या बापानं काय केले ती त्यांचं त्यांचं आहे. जी तुमच्या घरात येणार आहे ती व्यक्ती तुमच्यासाठी कशी आहे ही महत्त्वाचं आहे. तिची फॅमिली, तिच्या आत्या, बहीण, ह्या ते पळून गेले, निघून गेले, ह्याच्याशी काही फरक पडत नाही. आपल्या घरात येणारा व्यक्ती तो कसा आहे ही महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. म्हणून मी हे बघ बाई, मी माझ्या नवऱ्याला सोडून दिलेला आहे, मी आणि माझा मुलगाच राहतो, मी आगाव आहे, मी अशी आहे, मी तशी आहे, तुला ह्याच्याशी काही फरक नाही, काही घेणं देणं नाही, तुला तुझा नवरा कसा आहे ही बघ. मी येणाऱ्या बाईला सांगणार, सुनेला, माझ्या येणाऱ्या सुनेला, आणि शक्यतो मी माझ्या येणाऱ्या सुनेला सगळी गोष्ट करायला परमिशन देणार, फक्त 2 गोष्टी सोडून. का माहिती आहे का, जी मी जीवन जगले ना तसं जीवन मी तिला जगायला लावणार. कसं तुम्ही चुकीचं जीवन हे करत असाल म्हणजे त्रासातलं, तसं नाही. म्हणजे जी मी आत्ता जीवन जगते, लाईफस्टाईल जगते, कशी दिलखुलास, जगणं म्हणायचं त्याला. मी माझ्या सुनेला दिलखुलास जगणं काय असतं आणि एक ती आईवडिलाच्या घरी कशी राहते ना, त्या पद्धतीने तिनं माझ्या घरी राहावं एवढी अपेक्षा आहे माझी. दोन गोष्टी सोडून तिनं हवं ती करावं. खाण्यापिण्याचे लाड, कपडा लत्ता, कसले पण कपडे फॅन्सी घाल, शॉर्ट घाल, काही घाल, मला काही हरकत नाही. सोशल मीडिया यूज कर, मला काही हरकत नाही. उलट मी माझा सपोर्टच असेल तर सगळ्या गोष्टींना. फक्त चोरी आणि शिंदळकी सोडून माझ्या मुलाच्या व्यतिरिक्त तिच्या मनामध्ये कुणाचाही विचार नाही आला पाहिजे. माझ्या मुलावरच एकमेव तिनं मरेपर्यंत प्रेम केलं पाहिजे. अशी अशी असणारीच मला मुलगी आवडून. ह्या दोन गोष्टी फक्त तिच्यात नसाव्या. बाकीच्या सगळ्या गोष्टी तिनं लाड, तिचा म्हणाल ते लाड होईल, तिला जसं पाहिजे तसं राहता येईल, खाता येईल, सगळी आजादी राहील, दोन गोष्टी सोडून. प्रेमाच्या मी विरोधात नाही. प्रेम असेल तर मी म्हणते ना, जर असेल ना तर बाई तुझे तू आधीच आम्हाला सांगून टाकन करून घे, बरोबर की नाही? आणि माझ्या मुलाला पण मला आत्ताचं पडले, पुढचं मी बघत नाही, पुढचा मी विचार करत नाही. कारण पुढचा विचार करूनच तर मी माझ्या आयुष्याची 15-20 वर्षे वाया घालवलेत. काय पुढचा विचार करायचा, जगाचा विचार करायचा, नातेवाईकांचा विचार करायचा, आजूबाजूच्यांचा विचार करायचा, नाही करायचा. ह्याच्यामध्ये तुमची लाईफ सगळी जाती आणि तुम्ही इतरांचाच विचार करत राहतात, स्वतःसाठी जगतच नाहीत आणि स्वतःचा विचार करत नाहीत. त्यामुळे सगळं आयुष्य बरबाद होतं. जे आहे ते फक्त स्वतःचा विचार करायचा. स्वतःचं तुम्हाला काय आवडतं, तुम्ही काय करताय ते योग्य आहे का, हिशोब आपल्याला ह्या असल्या चार लोकांना हिशोब द्यायचा नाही आहे. जो वरती बसलाय ना त्याला हिशोब द्यायचा आहे. त्याच्यामुळं तुम्ही कशा आहात हे फक्त त्याला माहिती असायला पाहिजे. तुम्हाला बाकीच्यांना स्पष्टीकरण द्यायची गरज नाही आहे. म्हणून मला त्या गोष्टीचं भीती नाही आहे. माझ्या पण मुलाचं व्हायचंय जायचंय, परंतु मी त्या गोष्टीचा विचारच करत नाही. त्यांच्यामुळं खरं बोलणं सोडून द्यायचं का, कुणी काय केलं हे सांगणं सोडून द्यायचं का, आपल्याला काय वाटतं हे तसं जगणं सोडून द्यायचं का, आपल्याला काय आवडतं हे आपण सगळं सोडून द्यायचं का, नाही ना. आणि मी त्या विचाराची, तुमच्यासारखी बुरसटलेल्या विचाराची नाही, म्हणून ह्या लोकांमध्ये मी मिक्स झाली नाही फ्रेंड्स. ह्या लोकांना मी सुरुवातीपासून आवडले नाही, कारण मी ह्यांच्यासारख्या विचाराची नाही. कसं कुणी मेलं शेजारचं तरी दरवाजा लावून बसायचं, आतमध्ये करून खायचं, कुणाला विचारायचं नाही, कुणाकडे जायचं नाही, घरात नुसतं भांडण, शिव्या, मार हाण करायचं एकमेकाला, बहीण भावांनी एकमेकाला, बहिणी बहिणींनी एकमेकाला, एकमेकाच्या उरावर बसू बसू मारतात हे. तर ह्यांना हेच चालतं ना, ह्यांच्यात कुठलाही हे नाही आहे. काय म्हणतात की ह्यांना चार माणसात कसं वावरायचं, अक्कल शून्य माणसं येते.
अक्कल शून्य. त्यामुळे ह्यांच्यासोबत कसं वागायला पाहिजे तुम्ही सांगा. मग ह्या लोकांनी विचार करावा का की आमच्या मुलांचे लग्न व्हायचे? बाई, तुझ्या घरात जरी सून आली ना तू, तर त्या सुनाचे सुद्धा तू लेकरं जगू देते का नाही हे आम्हाला गॅरंटी वाटत नाही. कारण तू जर आमच्यासोबत अशी करू शकते तर त्यांच्यासोबत सुद्धा काही पण करू शकते. हा शेवटचा व्हिडिओ आहे तुमच्या नालायक लोकांसाठी. इथून पुढं माझ्या दरवाजात उभा तर राहायचं नाव तर काढायचं सोडा, माझं मनात सुद्धा तुमच्या विचार नाही आला पाहिजे. आणि जे काय होईल ना ते कायदेशीर तर होतच राहणार आहे आणि त्याला मी लढा देत राहणार आहे. आणि तुम्ही तिथंच बोलायचं, परत बोलायचं नाही नातेवाईकांपाशी इकडं तिकडं. <clears throat> तुम्ही जे बोललात की माझा व्हिडिओ येणार, एवढं नक्कीच सांगते. तर चला फ्रेंड्स, मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे की ह्याने माझ्यावरती अशी खोटी केस टाकली आणि <laughs> आता बघा टाकली बी, माघारी बी घेतली, वापस बी घेतली. आणि त्यानं तिथं खोटी केस टाकून त्याच्यामध्ये मला ती वाचल्यानंतर इतकं आश्चर्य वाटलं की हे लेकरांचा जीव घेते कसा, तर हिनं खाली केले. खाली करायचं असल्यानंतर मी कोणाच्या बापाला घाबरले असते का? आणि मी का मला जर करायचं असतं तर मी 3-3.5 महिने कशाला वाट बघितली असती? फ्रेंड्स तुम्हीच सांगा, बघितली असती का? तेव्हाच हे केलं असतं ना. आता एक लेडीज पिरियड्स मिस झाल्यावर तिला समजत नाही का तिच्यासोबत काय झाले? त्याच वेळेला ती काहीतरी निर्णय घेईल ना. परंतु मी तशी नाही आहे. माझा असा विचार होता की चल यार, झाले ना, होऊ दे, आता पाप नको करायचं, म्हणून मी तो चान्स घेतला होता. परंतु हां, तुम्हाला अजून ते पण सांगायचं आहे, मी ह्याला ज्या वेळेला म्हणायचे ना की काय करायचं आहे तुला, लेकरं लेकरं म्हणतो नाही का, हे आहेत हे दोन, ह्यांना सांभाळत नाही, खायचं प्यायचं विचारत नाही, निघून जातो 15-15 दिवस, 8-8 दिवस सोडून, असं मी म्हणायचे. तर त्यावेळेला ह्याचं मत काय होतं? तोच माणूस आज असं शब्द यूज करतो की ही लेकरांना मारू शकते. काय मत होतं ह्याचं त्यावेळेला? काय उत्तर होतं की मला माहिती आहे तू काही करशील पण मुलांना उपाशी ठेवणार नाही, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, माझ्यापेक्षा जास्त लेकरांना तू जीव लावते, त्याच्यामुळं मला लेकरांची काळजी नाही, म्हणून मी लेकरांचा विचार करत नाही. ही त्यावेळेचं त्याचं उत्तर होतं. जर त्यावेळेला माझ्याकडे असे अँड्रॉइड फोन असताना फ्रेंड्स, तर मी नक्कीच ही लोकं पुढं असं करणार आहे तर हे जर माहिती असताना तर मी नक्कीच तेव्हापासून शूट करत राहिले असते आणि व्हिडिओ बनवत राहिले असते की पुरावे म्हणून. पुरावे गोळा करावे लागतील असं जर मला माहिती असतं तर मी सुरुवातीपासून पुरावे गोळा केले असते, ह्यांचे प्रत्येक बोलण्याचे, मारहाणीचे, उठण्या बसण्याचे, सगळ्या गोष्टीचे. पण माझा विश्वास आंधळा होता ह्या लोकांवरती, काय की जाऊ दे यार, आपलेच आहेत आणि आपले आपले म्हणून ह्यांनी माझा जीव घेतला. मग मला सांगा, त्यावेळेला मी माझ्या जीवापेक्षा जास्ती सांभाळते मुलांना, मी काही करू शकते पण मुलांना उपाशी नाही ठेवू शकत, हा विश्वास होता. आणि आता एवढ्या वर्षानंतर उगच टाकायचं म्हणून काय टाकायचं, की ही बाई लेकरांना मारू शकते, माझ्या लेकरांचा जीव धोक्यात आहे आणि ही बाईनं असं असं केलं आहे, म्हणजे काय गर्भपात केला आहे आणि गर्भपात झाला आहे कुणामुळे, ही पुरावा मी माझ्यासोबत आज मी माझ्या घरात आहे आणि माझ्या एक कॉफी माझ्या वकिलाकडे, ती पण सांगते. जर ती केस घेतली नसती माघारी तर मी सगळी तयारी केलेली होती. मला दुसरा वकील द्यायची हे करायची काहीच गरज नाही आहे. एका नोटीसमध्ये तुमचं उत्तर तुम्हाला भेटलं असतं, बरोबर की नाही? तर चला फ्रेंड्स, ही छोट्याच व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की माझ्या मुलांनी शपथ दिल्यामुळे मी ती व्हिडिओ अपलोड करू शकले नाही. ह्या लोकांना घाबरून नाही बरं का, आणि मी ह्या लोकांना कधीच घाबरत नाही आणि ह्यांच्या बापाला पण घाबरणार नाही. मी फक्त माझ्या मुलाच्या शपथीमुळं तो व्हिडिओ अपलोड करत नाही आहे, पण शॉर्टकटमध्ये तुम्हाला असं वाटू नये की हिनं अर्धच सांगितले, म्हणून मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि मगच हे करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.